नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की आपल्या शरीरावर असणाऱ्या तिळाबद्दलचे शास्त्र. तीळ सांगतो माणसाचे भाग्य, तिळावरून कळतात विविध प्रकारचे संकेत, कोणत्या भागावर तीळ असल्यास तिचे काय फळ मिळते याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे, तर शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, प्रत्येकाच्या शरीरावर कुठे ना कुठे तीळ असतो आणि तिळाबद्दल जाणून घेण्याचे कुतूहल असते. फार पूर्वीपासून तीळावरून भविष्य सांगणे किंवा तिळाचे संकेत सांगणे या गोष्टी आपण ऐकत आलो आहे. तिळाचे सुद्धा एक शास्त्र आहे. शकूनशास्त्रातही या गोष्टींबद्दल सांगितले आहे. अनेक कथा, कादंबऱ्या, गाण्यांमधूनही तिळाचा वापर आपण ऐकत असतो. चेहऱ्याचे सौंदर्य खुलवणारा हा तीळ आणि त्या शास्त्राबद्दलची मनोरंजक माहिती आपण सविस्तर बघूया. तर मंडळी, जसा पुरुषांचा उजवा भाग फुरफुरला किंवा उजवा डोळा उडाला तर शुभ मानले जाते आणि स्त्रियांचा डावा डोळा किंवा डावा भाग फुरफुरला तर शुभ मानतात. तसेच काहीसे तिळाबाबतीत सुद्धा मानले जाते. कपाळावर उजव्या बाजूला वरती तीळ असल्यास सुख समृद्धी, धनलाभ, शरीर स्वास्थ्य चांगले लाभते आणि हा तीळ शुभ मानला जातो. तर कपाळावरील डाव्या बाजूला असलेला तीळ अशुभ मानतात. हा तीळ असल्यास जीवनात त्रास सहन करावा लागतो आणि अडीअडचणींना तोंड द्यावे लागते. ओठावर तीळ असल्यास अशी माणसं लहरी स्वभावाची, चैन करणारी किंवा लोभी असतात. गालावरील उजव्या बाजूला असलेला तीळ हा शुभ मानला जातो. या उलट स्त्रियांचे आहे. ज्यांच्या नाकावर तीळ असतो अशा व्यक्ती तापट स्वभावाचे असतात, इतरांना त्रास देणारे असतात, यांना पोटाचे विकार होऊ शकतात. ज्यांच्या भुवईमध्ये तीळ असतो अशा व्यक्ती सतत प्रवास करत असतात, नवनवीन गोष्टी शोधण्यात यांना आनंद वाटतो. उजव्या बाजूच्या डोळ्यावर तीळ असल्यास स्त्रियांना ही व्यक्ती फार आवडते, मात्र डोळ्याच्या डाव्या बाजूला तीळ असल्यास स्त्रियांकडून संकटेसुद्धा ओढवली जातात. हनुवटीवर जर तीळ असेल तर अशुभ मानतात. अशा लोकांना स्त्रीसुख मिळत नाही, वादविवाद होतात. पुरुषांचा छातीवरचा उजव्या बाजूला असलेला तीळ शुभ असतो तर डाव्या बाजूचा अशुभ असतो. स्त्रियांच्या बाबतीत डाव्या बाजूचा तीळ शुभ असतो. दंडावरील किंवा खांद्यावरील तीळ शुभ असतात. उजव्या खांद्यावरील तीळ यश आणि सुख समृद्धी दर्शवतो, तर डाव्या बाजूचा तीळ धन, पुत्र अशा सर्व सुखांनी युक्त असतो. गळ्यावरील तीळ मान सन्मान तसेच भक्तिमार्गाकडे ओढा असल्याचे सुचवतो. कानावरील तीळ त्या व्यक्तीच्या इच्छा नेहमी पूर्ण होत असल्याचे दाखवतो. पुरुषांच्या उजव्या कानावरील तीळ चांगल्या गोष्टी घडण्याचे दर्शवतो, तर मानेवरील तीळ हा माणूस आळशी किंवा शांतता दर्शवतो. हृदयावर ज्याच्या तीळ आहे त्या व्यक्तीचे भाग्य उजळते. तळ हातावरील तीळ धनलाभाची खूण असते. कमरेवरील तीळ हा आरोग्याला हानिकारक असतो. लिंगावरील तीळ हा स्त्रियांबद्दल आवड किंवा शौकीन असतो. पोटावरील तीळ स्वादिष्ट भोजन सदैव प्राप्त होईल असे दर्शवतो. अंगठ्यावरील तीळ बुद्धिमान असल्याचे सांगतो. जांघेवरील तीळ हा भोगवृत्ती दर्शवतो.
बोटांवरील सर्व तीळ हे शुभ असतात, लक्ष्मीची कृपा दर्शवतात. पायावरील तीळ हा वाहनयोग किंवा सुखी जीवन असल्याचे सांगतो. हाताच्या मध्यमावरील तीळ सुखशांती यश दाखवतो. अनामिकेवर जो तीळ असतो तो विद्या, बुद्धी, कीर्ती, धन देतो. तर करंगळीच्या म्हणजे करंगळीवरचा तीळ धनलाभ किंवा पुत्रलाभ दर्शवतो. मंडळी, तिळाचे अनेक प्रकार आहेत. काही लोकांच्या शरीरावर खूप कमी तीळ असतात तर काहींच्या शरीरावर खूप तीळ असतात. 5 ते 7 तीळ हे शुभ मानले जातात. मात्र जास्त तीळ असणे हे आरोग्याच्या दृष्टीने घातक असते. लाल तीळ धोक्याची सूचना देतो. पुसट तीळ जो असतो तो कमी फळ दर्शवतो. तर बारीक रेखीव काळा तीळ असणे हा फल निश्चित करतो की फल निश्चित मिळते. तर मंडळी, शरीरावर तिळांचे उपतीळसुद्धा असतात. तुमच्याही शरीरावर तीळ असेल तर ते काय दर्शवतात हे तुमच्या लक्षात येईल. अशा प्रकारचे नवनवीन मनोरंजक माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.